हम्म, या गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तुम्ही.
चला घ्या आपलं.
पाड्यावर ठेवी हा, पिशवीत ठेवी.
घ्या आपलं काय.
असा घे बरं आहे, इथे आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा के
जय.
हॅलो. हा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणखी एक जागा चालेल, मागे येऊ आहे जागा.
गणपती बाप्पा. हा हो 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 चला.
आणि फोडून पण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
फोटो नको, व्हिडिओ. गणपती बाप्पा.
मोरया. फोटो पण काढताय.
व्हिडिओ कशाला काढतोय?
तेच बोलले.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
माहित नाही मला. अं, ही माझी फॅमिली आहे. हे आमचे गांधी मामा आणि गांधी मामांचा गणपती बाप्पा इकडे आहे. अं, अशा पद्धतीने गणपती बाप्पा मी घेऊन येतो इकडे. आणि गांधी मामांची सगळी फॅमिली आहे. हे त्यांचे चिरंजीव आहेत आणि हे पुतण्या काय, हां, असे भावांचा मुलगा. तर अशा पद्धती भाऊ, तर अशा पद्धतीने इकडे गणपती बाप्पा आपण बागमांडला प्रथमच घेऊन आलो आहे. तर अशा पद्धतीने आता आपण गणपती बाप्पाची सुरुवात झाली. चला येतो हा आता. हां.
माझा पण फोटो घ्या आणि मला पण व्हिडिओ पाठवा.
पाठवतो.
गाडीचा पण घ्या माझ्या.
तर मित्रांनो, आपले गणपती बाप्पा चालले दरवर्षाप्रमाणे बागमांडलेला आणि आपले चाललोय आपण जेटूतून, जंगल जेटूतून. आणि आपल्या इकडे भाऊ आहे, त्यांची रिक्षा आहे. तर आपण त्यांची रिक्षा प्रथमच केलं आहे. आणि अशा पद्धतीने समर्थ मानवी लंबोदर ही त्यांची रिक्षा आहे. आणि या रिक्षातून आपण गणपती बाप्पा घेऊन चाललो आहे बागमांडल्याला. आणि अशा प्रकारे जंगल जेटीतून प्रवास होते बघा. ही आपली जंगल जेटी आहे बघा. त्या साईडला समोरला जंगल जेटी थांबणार आहे, तिकडे बागमांडलं आहे.
जेटी बघ ना, जेटी.
म्हणजे एवढा अंतर आपण बघू शकतो क्लिअर. पण माणसं पण दिसतात आता.
हा.
हे बघ ना, बघा ना क्लिअर.
हम्म.
हे एवढा जुम आहे नाही काय.
बाप्पा.
मनुष्य नारळ बी तुमचा देवीला इकडे.
हो, तिथं ना खाली जाऊया ना खाली.
तिथं खाली गेल्यावर
बाबू ये उचलाय.
हे चला तुम्ही. नाही तुम्ही
काय असं काय आम्ही काय दोघांना उचलायचं काय? हा, आता हे गाडी आलेत ना आपले.
ये तू ये इकडे आता. चल काय.
हात लावा, तुमचा हात लावा.
मोरया.
मंगल मूर्ती वर लागेल हा. सांभाळ. हा, चला चला.
चला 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 चला, जरा खाली जा.
हा, चप्पल घालू नका फक्त. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नाही चप्पल नाही. मोरया. मोरया.
बरं बरं. येत नाही तिकडे काय?
आणि मजबूत हात टाक.
थोडं नाही चुकले थोडं, जरासा इथं जरा हे आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अहो फोटो पण घे रे. असं असं फिरा, असं फिरा, असं फिरा, हा असं फिरा. हा आता कसा मस्त. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अरे पाठ जरा उचला ते. अहो पाठ उचल. हो नाही.
काढायला.
चौकात हा बाबा भानशेचा आज पाऊस दिसत नाही.
बस ना, बस बस.
नाही, जाऊन दे. जास्त नाही ना माणूस काय.
दे दे.
नाही तर हे बघ, ही
भेटणार नाही ना.
टेकणार नाही.
तुम्ही पगाशी चटई टाकली पाहिजे होती.
इकडे जातोय.
चटई असली ना तेवढा.
सगळं भेटू दे.
हे बघ, थांब
गाडी
थांब बाबा.
तिकडे कशाला कुठे घ्यायचं? तिकडे टेकणार नाही ना
टेकले ते
टेकून नाही जमणार ना.
नाही, टेकलाय नाही. जरा एवढे गॅप ठेवले.
आहे ना, मग ही चटई टाकतो.
ते काय
झाड ठेवले.
थांब. ते बघा, थांब बाबा.
पेपर मध्ये नाही.
काय पेपर आणायला ना.
हम्म.
पण नाही.
आले आले.
अरे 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 आयला हवं
पाऊस पण जाऊ दे आता.
त्याच्या
हे काढ.
गणपती बाप्पा चालले आपल्या घरी विराजमान होण्याचे मांदिवलीला. मांदिवलीचा अनंतवाडीचा राजा माझा भाच्याचा गणपती आहे. आणि गणपती न्यायला संध्याकाळी वाजले साडेसातच्या दरम्यान आलेत न्यायला. थोडा उशीर झाला आणि उद्या गणपती लोक नेणार, पण ते आदल्या दिवशी गणपती जातो.
हे जवळ घे, जवळ घे, जवळ घे.
अशा पद्धतीने गणपती बाप्पा.
तिकडे बघ लावशी तिथे.
चिंतामणी सारखा आत ना सोडा ठेवू.
हा, अरे पाणी पण नाही, पाणी न्यायला लागलं. पाणी नाही काय बादलाय.